Please try to understand. माझं काम क्लिष्ट आहे, मी म्हणून थोडा शिष्ट आहे. हे एकच एक काम आहे जे भन्नाट आहे, युनिक आहे, बाकी सगळं उष्ट आहे. याच्यानंतर या मग काही सुचतंय नाही?
भन्नाट, वेगळा.
ठीक आहे, आहे तेवढं इष्ट आहे.
आणि एरंडेल तेल देऊ?
असा हा मी सृष्टीच्या अंतापर्यंत लोळणारे, बोलणारे, बोलू देत काहीही होईल त्यांची काहिली. एक गोष्ट सांगायची राहिली.
काय?
आई, हा विद्रोहाचा विचार कसा मॉडर्न आहे, नवीन आहे, तुला जरा तो कळणं म्हणजे कठीण आहे.
तुम्हाला कळतं आणि मला नाही कळायचं. तुमची ढुंगणं धुतलीत लहानपणी मी.
आता या डिस्कशन मध्ये जर का तू माझं लहानपणीचं ढुंगण काढणार असशील तर मी काय बोलावं?
माझं वागणं असं आहे की एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही, एकतर ते रुचेल किंवा ते रुचणार नाही. जे काही असेल, जे काही तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचा, त्यावर लिहायचं, नंतर त्याचं विमान करून नोडवायचं, मला नाही ते कळवायचं.
गपरे मेल्या.
आई,
हा, आणि जाता जाता एक सांगतो, जगात काही घडलं तरी हे ध्यानात ठेवायचं.
काय?
माझ्याशी नीट बोलायचं, माझ्याशी नीट बोलायचं. फोनवरून.